दरम्यान सामन्याला सुरुवात होते आणि पहिल्या चढाईचा मान मिळतोय सोळजाई परशुरामवाडी संघाला. पहिल्या चढाईसाठी परशुरामवाडीकडून
सचिननी त्याचा पॉइंट
एक नंबरचा खेळाडू बोनस मारण्यासाठी प्रयत्न करतोय, मात्र कोणताही यश मिळत नाहीये त्याला. आपल्या मैदानात सुखरूप परत प्रत्युत्तर दाखल सात नंबरचा खेळाडू हरपुडे संघाकडून चढायला सुरुवात करतोय, कोणताही धोका पत्करत नाहीये. आपल्या मैदानात सुखरूप परत पुन्हा एकदा सोळजाई परशुरामवाडी संघाकडून एक नंबरचा खेळाडू हरपुडे संघाच्या सात खेळाडूंसमोर चढायला सुरुवात करतोय. उजव्या कोपऱ्यातून हाताने गडी मारण्याचा प्रयत्न, आक्रमक होतोय आणि पॉईंट मारल्याचा दावा करतोय. एक गुण मिळवून आपल्या मैदानात सुखरूप परत हरपुडे संघाकडून पाच नंबरचा खेळाडू परशुरामवाडी संघाच्या सात खेळाडूंसमोर सुंदर पद्धत खोलवर घुसण्याचा प्रयत्न करतोय, बघूया यश मिळतंय का. आणि आता मात्र बाद होतोय. उत्कृष्ट पकड केली परशुरामवाडी संघाच्या खेळाडूंनी. दरम्यान आठ नंबरचा खेळाडू परशुरामवाडी संघाकडून हरपुडेच्या पाच खेळाडूंसमोर डाव्या कोपऱ्यातून सुरुवात करतोय. मध्ये आक्रमक होऊन कोणताही धोका न पत्करत आपल्या मैदानात सुखरूप परत. दरम्यान सात नंबरचा छोटासा खेळाडू परशुरामवाडी संघाच्या सात खेळाडूंसमोर बघूया काय करतोय, गुण मिळवण्यासाठी प्रयत्न करतोय, याला यश मिळतंय का? हाताने गडी मारण्याचा प्रयत्न, मात्र त्याची पकड केली जाते परशुरामवाडी संघाकडून. एक गुण मिळतोय परशुरामवाडी संघाला. परशुरामवाडी संघाची गुणांची संख्या वाढते.
बॉडी आपण नाही वरडायचं ते वरडतील.
पुन्हा एकदा परशुरामवाडी संघाचा यशस्वी खेळाडू हरपुडेच्या चार खेळाडूंसमोर हाताने गडी मारण्याचा प्रयत्न, बघूया.
हा सीन दीपकच आहे रे.
आणि एक गाडी बाद केलाय, एक गाडी बाद करून आपल्या मैदानात परततोय. त्याला प्रत्युत्तर देण्यासाठी हरपुडे संघाचा बारा नंबरचा खेळाडू
अबो मस्त.
आता मात्र त्याचं लक्ष नव्हतं आणि त्याचाच फायदा घेतला आहे हरपुडे परशुरामवाडी संघाच्या खेळाडूंनी आणि त्याची पकड केली जाते. एक गुण मिळतोय परशुरामवाडी संघाला. आणि आता मात्र दोन खेळाडू उरले परशुरामवाडी संघाचे, सॉरी हरपुडे संघाचे. बघूया या खेळाडूची पकड केली तर त्यांना दोन गुण मिळतील, पण तसं होत नाहीये. एक गडी बाद अपील करतोय परशुरामवाडी संघाचा खेळाडू आणि त्याला यश मिळतंय. दरम्यान परशुरामवाडी संघाची गुणसंख्या वाढते.
मला वाटतं झिरोवरच बरं दिला बोनस.
हरपुडे संघाकडून अकरा नंबरचा खेळाडू आणि आता त्याची कव्हर होते. बोनस गुण मिळतोय हरपुडेवाडी संघाला आणि one plus two three point मिळत आहेत परशुरामवाडी संघाला. यारी दोस्ती महावाशी संघ आपल्या प्रतिनिधी ते पाठवायचा आहे स्टेजवर.
वेळेच्या नंतर आहे
दरम्यान पहिला टाइम आउट घेतला जातोय हरपुडे संघाकडून.
तुमची आली की नाही मुसरी?
टाइम आउट नंतर सामन्याला सुरुवात होते. परशुरामवाडी संघाकडून आठ नंबरचा चढाईपटू आपल्या डाव्या कोपऱ्यात सुरुवात करतोय चढाईला, बोनससाठी प्रयत्न करतोय आणि एक गडी बाद करून आपल्या मैदानात परतोय. सुंदर चढाई करतायत सोळजाई परशुरामवाडी संघाचे खेळाडू आणि गुणांची आघाडी मिळवण्यात यश मिळवत आहेत. हरपुडे संघाकडून सात नंबरचा खेळाडू आणि आता मात्र सुंदर खेळाडू सुटला होता, मात्र परशुरामवाडी संघाच्या खेळाडूने त्याला बाद केलाय. दरम्यान आठ नंबरचा खेळाडू मागच्या चढाईमध्ये एक गुण मिळवला होता या खेळाडूने. आता खोलवर चढाई मारण्याचा प्रयत्न, बघूया काय करतो आपल्या संघासाठी.
ते बॅक फुटला तोच पाहिजेस.
आणि बाद होतोय, एक गुण मिळतोय हरपुडे संघाला. दरम्यान फर्स्ट हाफ फर्स्ट ही सोळजाई परशुरामवाडी संघ करतो करतो चेक करतो. गुणसंख्या होते हरपुडे दोन, सोळजाई परशुरामवाडी अकरा. टायमआउट नंतर सामन्याला सुरुवात होते. हरपुडे संघाकडून बारा नंबरचा खेळाडू आपल्या उजव्या कोपऱ्यात सुरुवात करतोय. सुंदर पदलालित्य या खेळाडूचं, बघूया काय करतो, गुण मिळवण्यात यश मिळते का? बोनससाठी प्रयत्न केलाय, बघूया काय करतो. आणि बोनसमध्ये यशस्वी होतोय आणि मात्र चढाईमध्ये बाद होतोय. एक गुण मिळतोय आपल्या संघासाठी, एक गुण परशुरामवाडी संघाला. दरम्यान परशुरामवाडी संघाकडून यशस्वी खेळाडू कोणताही धोका पत्करत नाहीये, तिला जाणीव आहे आपल्याकडे गुणांची आघाडी आहे. दरम्यान परशुरामवाडी संघाकडून आठ नंबरचा खेळाडू हरपुडे संघाच्या चार खेळाडूंसमोर.
ब्लड करत
दरम्यान मध्यंतर होत आहे.
तिकडे गेला की विचार.
दरम्यान मध्यंतराचा सामना सुरू होते. हरपुडे संघाकडून छोटासा खेळाडू,
छोट्याला विचारतो किती मिनिटात आहे.
एक नंबरचा खेळाडू आपली चढाई आटपून आपल्या मैदानात सुखरूप परत प्रत्युत्तर दाखल.
तिकडे गेला की तिकडे गेला की
परशुरामवाडी संघाकडून सहा नंबरचा खेळाडू हरपुडे संघाच्या चार खेळाडूंसमोर स्वतःच्या उजव्या कोपऱ्यातून चढाई सुरुवात करतोय. गडी मारायचा दावा करतोय आणि एक गडी बाद करून आपल्या मैदानात सुखरूप परत प्रत्युत्तरा दाखल.
ए छोट्या, पाच पाच मिनिटात आहे, पाच पाच मिनिटात आहे ना?
हरपुडे संघाकडून तेरा नंबरचा खेळाडू उंचा खेळाडू आपल्या स्वतःच्या उजव्या कोपऱ्यातून चढाई सुरुवात करतोय. बोनस मारण्याचा प्रयत्न आणि त्याची उत्कृष्ट अशी चौडा पकड. परशुरामवाडी हरपुडे संघ सॉरी परशुरामवाडी संघाच्या गुणांच्या खात्यात भर पडते. हरपुडे वाडी हरपुडे संघाच्या दोन खेळाडूंसमोर परशुरामवाडी संघाचा खेळाडू डाव्या कोपऱ्यातून गडी मारण्याचा प्रयत्न करतोय आणि त्याची अशी उत्कृष्ट अशी पकडतोय सुपर टॅकल. दोन गुणांची भर पडते ती हरपुडे संघाच्या गुणफलकामध्ये. हरपुडे संघाकडून चार नंबरचा खेळाडू परशुरामवाडी संघाच्या सहा खेळाडूंसमोर बोनस मारण्याचा प्रयत्न करतोय. पंचांकडे जात होते. त्यानंतर सहा नंबरचा खेळाडू परशु हरपुडे स्वाडी हरपुडे संघाच्या तीन खेळाडूंसमोर आणि याही खेळाडूची उत्कृष्ट अशी सुपर टॅकल. पुन्हा एकदा दोन गुणांची भर पडते हरपुडेवाडी संघ हरपुडे संघाच्या गुणफलकामध्ये.
बारक्याला बारक्याला बारक्याला.
परशुरामवाडी संघाकडून दहा नंबरचा खेळाडू निदान रेषा पार करतोय.
संत अशा पद्धतीने चढायला सुरुवात करतोय. निदान रेषा पार करून सुखरूप आपल्या मैदानात परत. त्रुटीत काय घेतली. दुसरा पुकार विंगरोली विरुद्ध जयशंभू कसबा. त्रुटीत काळानंतर पुन्हा खेळायला सुरुवात होते. हरपुडे संघाकडून या बारा नंबर संघाकडून एक गुणाची कमाई करून आपल्या मैदानात परत प्रत्युत्तर दाखल परशुराम संघाकडून. दहा नंबरचा खेळाडू निदान रेषा पार करतोय, आपल्या उजव्या कोपऱ्यातून चढायला सुरुवात करतोय. त्याचे पकड होते आणि एक गुणांची भर पडते ती हरपुडे संघामध्ये. सामना संपला. शेवटची चार मिनिटं. गुणफलक आहे परशुरामवाडी पंधरा, हरपुडे नऊ. दरम्यान हरपुडे संघाकडून उत्कृष्ट पकड होते. सुपर टॅकल दोन पॉईंट.
दरम्यान पाच नंबरचा खेळाडू परशुरामवाडी संघाकडून संत चढाई करतोय, कोणताही धोका पत्करत नाहीये. त्याला जाणीव आहे आपल्याकडे आघाडी आहे गुणांची, त्यामुळे कोणताही धोका न पत्करत आपल्या मैदानात परतोय. प्रत्युत्तरात दाखल हरपुडे संघाकडून एक गडी आणि एक गुण मिळतोय हरपुडे संघाला. उत्कृष्ट चढाई. सामना संपला. शेवटची तीन मिनिटे. परशुरामवाडी संघाकडून पाच नंबरचा खेळाडू कोणताही धोका पत्करत नाहीये. दरम्यान या सामन्यासाठी एक पारितोषिक आमच्याकडे आलंय. बारक्या मिस्त्रीने परशुरामवाडी संघाच्या बारक्या मिस्त्रीने जर दोन गडी बाद केले तर दरम्यान हरपुडे संघाकडून बघूया ही कव्हर सक्सेस होते का. ही जर कव्हर सक्सेस झाली तर सुपर टॅकल आणि दोन गुण मिळत आहेत परशुरामवाडी संघाला. आणि आता मात्र परशुरामवाडीचा चढाईपटू आतमध्ये येतोय.
सामना संपला शेवटची दोन मिनिटे आणि
यापुढे होणाऱ्या सामन्यासाठी तिसरा आणि अंतिम पुकार विग्रवली विरुद्ध जयशंभू कसबा. आपला तिसरा आणि अंतिम पुकार. हा सामना संपताच आपण त्वरित मैदानात ताबा घ्यायचा आहे.
जोपर्यंत तो आहे ना तोपर्यंत काही मॅच जात नाही. आता नाही, आता मॅच जात नाही.
पुन्हा एकदा हरपुडे संघाचा चार नंबरचा खेळाडू परशुरामवाडी संघाच्या तीन खेळाडूंसमोर हाताने गडी मारण्याचा प्रयत्न, खोलवर चढाई करतोय. बघूया एक गुण मिळतोय का? Raider safe, single point. Harpude संघाला एक गुण मिळतोय. पुन्हा एकदा परशुरामवाडी संघाचा यशस्वी चढाईपटू या या खेळाडूला लाईन धरले आणि दोन गुणांची दोन गुणांची प्राप्ती करून आपल्या मैदानात सुखरूप परत. पुन्हा एकदा हरपुडे संघाकडून ते प्रेक्षकांची तारांबळ होते, खेळाडूंचं काय होत असेल.
आतल्यात कुमक लागली.
आणि आता मात्र बक्षिसाचा खेळाडू आतमध्ये आलेला आहे. परशुरामवाडी संघाने त्याच्यावर विश्वास ठेवायला हरकत नाहीये. आणि हरपुडेवाडी संघ हरपुडे संघाने त्याला दोन गुण दिले तर मात्र नितीन जाधवांच्या खिशाला ताप पडू शकतो. आणि हरपुडेवाडी हरपुडे संघाकडून चार नंबरचा खेळाडू. आणि आता मात्र बघूया काय होतंय. दहा नंबरचा खेळाडू बारक्या मिस्त्री या खेळाडूला बक्षीस लागले, दोन गुण मिळाले. अरे एकच आहे. सामना संपतोय.